मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कांद्याचा प्रश्न गंभीर झालेला असताना आता वेगवेगळे नेते ह्या गोष्टीसाठी राजकारण करायला सुरू झालेले. वास्तविक कांद्याला साधारण दोन हजारच्या पेक्षा जास्त भाव अपेक्षित असताना गेल्या सहा महिन्यापासून कांद्याला एक हजार इतका सरासरी भाव मिळतोय. परंतु इतका स्वस्त कांदा विकला जात असताना सुद्धा केंद्र सरकारने कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात बाहेरच्या देशात करून शेतकऱ्यांना शेतमालाचा किंवा कांद्याचा योग्य भाव मिळवून देणं अपेक्षित होतं, परंतु शेतकरी विरोधी या सरकारने कांद्याला भाव मिळणार नाही याच्यासाठी सर्व प्रयत्न केले. आणि याच्या अगोदर सुद्धा कांद्याचे भाव कसे पडे राहतील किंवा कांद्याला नाममात्र दर कसे मिळतील याच्यासाठीच प्रयत्न केले. तर दरवेळी थोडे जरी भाव वाढले तरी नरेंद्र मोदी हे कांद्याची निर्यात बंदी करतात. म्हणजे ज्यावेळेस दोन हजारच्या वर अडीच हजार तीन हजार भाव होतात त्यावेळेस ते भाव म्हणजे थोडे बरे भाव असतात, परंतु तरी सुद्धा नरेंद्र मोदी त्यांच्या पोटात ह्या भावाने सुद्धा दुखायला सुरुवात होते लगेच, आणि लगेच ते कांद्याचे भाव पाडण्यासाठी निर्यात बंदी करतात. आता ही निर्यात बंदी ते कधी करतात म्हणजे ज्या दिवशी कांद्याचे भाव पडतात वाढतात त्याच दिवशी लगेच रात्री आठ वाजता कांद्याची निर्यात बंदी स्टॉप करतात. परंतु आत्ता त्यांनी जी एस टीचे जे स्तर आहेत किंवा स्लॅब आहेत ते बदलवले आणि ते बदलवित असताना ते बिहारची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ब बदलवलेले आहेत. आता दिवाळीनंतर किंवा बिहारची निवडणूक संपल्यानंतर पुन्हा ह्या स्लॅबमध्ये बर बदल होणार आहेत आणि हे स्लॅब बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. वास्तविक प्रचंड जी एस टी शेतकऱ्यांकडून देशातल्या नागरिकांकडून वसूल केला, परंतु तो त्याचे स्लॅब कमी करताना मात्र ते बावीस सप्टेंबरपासून कमी करणार आहे. फक्त घोषणा अगोदर केली, ज्या दिवशी घोषणा केली त्याच दिवशी अंमलबजावणी अपेक्षित असते, परंतु ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढतात त्यावेळेस मात्र लगेच रातोरात निर्णय घेऊन हे सरकार शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करतात. येणाऱ्या पंधरा सप्टेंबरला शरद पवार हे नाशिकमध्ये मोठं आंदोलन करणार आहे शेतकऱ्यांच्यासाठी, म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याचे भाव पडल्यामुळे. वास्तविक कांद्याचे भाव हे सहा महिन्यापासून पडलेले असताना शरद पवार यांनी जुलैमध्ये, साधारण जून तर कांद्याचा कमी भावाचा महिना असतो, परंतु जुलैपासून भाव वाढणं अपेक्षित असतं. जुलै, ऑगस्ट आणि पुढं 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 सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चांगले दर मिळतात शेतकऱ्यांना अशी अपेक्षा असते. परंतु जुलैमध्ये शरद पवार यांनी खरं तर आंदोलन करायला पाहिजे होतं, सरकारला जाब विचारायला पाहिजे होता. फक्त त्यांच्या खासदारांनी निलेश लंके असेल किंवा भगरे सर असतील यांनी संसदेमध्ये ही गोष्ट उचलून धरली.
अधिवेशनामध्ये. परंतु हे सरकार इतकं भयंकर आहे की यांनी कधीही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गरीब बहुजन लोकांचे प्रश्न असतील, त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं. कधीही खासदारांनी विचारलेल्या प्रश्नांना यांनी थातूर मातूर उत्तर देऊन वाटी लावण्याचं काम केलं. आता शरद पवार जे काही करताय मोर्चा, हा वास्तविक येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका याच्यासाठी यांनी सुरू केलेलं हे राजकारण आहे, असं शेतकऱ्यांची किंवा त्यांच्या विरोधकांची अशी शरद पवारांवर टीका आहे. खरं तर माझं सुद्धा तेच मत आहे की जुलैमध्येच खरं तर शेतकऱ्यांच्या कांदा प्रश्नाबद्दल शरद पवार यांनी हा मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता, परंतु आता समोर येणाऱ्या निवडणुका हा मुद्दा कांद्याचा नाशिक नगर, संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्यात लोकांना जाणीव करून देण्यासाठी यांनी सुरू केलेलं आहे. वास्तविक दोन हजार आठ नऊची गोष्ट असेल किंवा सहा सातची गोष्ट असेल, कांद्याचे भाव पडल्यानंतर शरद पवार यांना शेतकऱ्यांनी, म्हणजे शरद पवार त्यावेळेस भारताचे कृषी मंत्री होते आणि शेतकऱ्यांनी सटाण्यामध्ये, म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या सटाण्या इथं सभेमध्ये शेतकऱ्यांनी कांदे फेकून मारले होते. म्हणजे शरद पवारांना लगेच कांदे नव्हते लागले त्यांच्या शरीराला येऊन, फक्त त्यांच्या दिशेने कांदे भिरकावले होते. कारण थोडे दिवसच कांद्याचे भाव पडलेले होते आणि त्यावेळेस कांद्याचा उत्पादन खर्च हा आत्ताच्या तुलनेत खूप कमी होता आणि त्यावेळेसचे भाव हे आत्ताच्या तुलनेत खूप जास्त होते. आत्ताचा जर विचार केला तर आत्ता जे भाव मिळतात ते दहा वर्षापूर्वी याच्यापेक्षाही जास्त भाव शेतकऱ्यांना मिळत होते, म्हणजे काँग्रेसच्या काळात. आता ह्या भारतातल्या एकाही शेतकऱ्याची किंवा कोणत्याही नागरिकाची हिंमत नाहीये की जसे शेतकऱ्यांनी शरद पवार यांना कांदे फेकून मारले होते. कांदे तर काय, पण एक टरकल सुद्धा आता कोणीही भाजपच्या मंत्र्याला फेकून मारू शकत नाही, इतकी हिंमत कोणात नाही. त्यावेळेस ते काँग्रेस होतं, ते शेतकऱ्यांचे किंवा लोकांचे प्रश्न ऐकून घेत होतं. मी इथं काही काँग्रेसची तळी उचलायला नाही आलेलो किंवा शरद पवार काय माझा आज सासरा नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी उदो उदो गात आहे असं काही नाही आहे. परंतु आकडेवारी काय सांगते ते महत्वाचं आहे. दोन हजार चार ते दोन हजार चौदा ह्या काळात शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त म्हणजे पाच ते सहा टक्के जी डी पी ह्या दहा वर्षाच्या काळात मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आणि शरद पवार कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना योग्य भाव किंवा चांगला दर शेतकऱ्यांना त्या काळात मिळत होता.
आणि थोडं जरी कुठंही म्हणजे अगदी जिल्हा परिषदचे जे रस्ते असतात ते रस्त्यावर जरी मोर्चा काढला किंवा त्या रस्ता जरी अडवला, रस्ता रोको जरी केला तसा, तरी तिथल्या रस्त्यावरचे प्रश्न सुद्धा ते सरकार ऐकून घेत होतं त्यावेळेस. तसंच शरद पवारांच्या बाबतीत दिल्लीमध्ये एक घटना घडलेली होती, म्हणजे एक शीख व्यक्ती होता आणि त्याने शरद पवारांच्या कानाखाली मारलेली होती. तर ती का मारलेली होती? कारण त्यावेळेस सर्वच शेतमालांचे भाव हे योग्य मिळत होते शेतकऱ्यांना, म्हणजे अति जास्त पण मिळत नव्हते आणि अति कमी पण मिळत नव्हते, म्हणजे उत्पादन खर्चापेक्षाही जास्त दर शेतकऱ्यांना मिळत होते. तुम्हाला ती गोष्ट माहीत असेल. त्या व्यक्तीचं असं म्हणणं होतं की तुरीचे भाव वाढल्यामुळं, तूर डाळीचे भाव वाढल्यामुळं मी श शरद पवारांना मारले. त्यांनी त्यावेळेस त्या शेतकऱ्याला म्हणजे त्या व्यक्तीला, तो जो कोणी शीख व्यक्ती होता त्याला माफ केलेलं होतं, म्हणजे त्याच्यावर कुठला एफ आय आर वगैरे न करता, कुठली पोलीस कंप्लेंट न करता त्याला सोडून देण्याची सूचना त्यांनी दिल्या होत्या आणि त्याच्यावर कुठली कारवाई पण केली नव्हती. आता जर आत्ताच्या काळात जर तशी घटना झाली तर तुम्हाला पोलीस उचलून नेतील, तुमची मारपीट होईल तुम्हाला. अगदी त्यांच्या कानाखाली हाणलेला असताना सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीवर कुठलीही कारवाई करू नका असं सांगितलं. तो काळ म्हणजे तो जो दहा वर्षाचा काळ होता तो अतिशय भाव शेतकऱ्यांना त्या काळात मिळत होते, त्याचं ते उदाहरण आहे. आणि योग्य भाव मिळणं हा शेतकऱ्यांचा अधिकारच आहे. आता कोणात हिंमत नाही तसं करायची. मागं नाफेडने चोवीस रुपये दराने मागच्या आठवड्यात कांद्याची विक्री सुरू केली आहे, जो कांदा शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला आहे. वास्तविक तो कांदा जो खरेदी केला तीन महिन्यापूर्वी त्याचे पैसे अजून नरेंद्र मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने त्या शेतकऱ्यांचे पैसे अजून दिलेले नाहीये. त्या शेतकऱ्यांचे पैसे न देताच तो कांदा विकायला सुरुवात केली आणि त्याच्यातून नफा कमवायला सुरुवात केलेली. आता ह्यो कांदा जो नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून विक्री होणार आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतमालाचे किंवा कांद्याचे भाव हे आणखी पडत जाणार आहे. परंतु त्याच्याबद्दल आता कुठलाही भाजपचा खासदार, आमदार, मंत्री बोलायला तयार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये भुजबळ सारखी व्यक्ती की जी सर्वात ज्येष्ठ व्यक्ती कांद्याबद्दल ते कायम बोलत होते, परंतु आता सत्तेत असल्यामुळे त्यांची अडचण झाली. जेलमध्ये जाईल का काय, महाराष्ट्र सदन घोटाळा पुन्हा निघेल का काय, म्हणून ते सुद्धा या प्रश्नावर बोलत नाही. आणि नाशिक जिल्ह्याच काय पण नगर, पुणे इथं सुद्धा कोणीही त्यांचा सत्ताधारी व्यक्ती याच्यात बोलायला तयार नाही आणि त्यांना जाब सुद्धा विचारायला शेतकरी आता हिंमत करू शकत नाही. कोणाच्याच टिंबटिंबमध्ये आता तेवढा दम राहिलेला नाहीये. जो दम चौदा हजार चौदा पूर्वी काँग्रेसच्या काळात होता, अगदी कांदे मारणे, रस्ते अडवणे, तसंच शरद पवारांच्या कानाखाली हाणलं तसं तशी हिंमत आता कोणाच्या टिंबटिंबमध्ये नाहीये. म्हणजे असली तर तिने एखाद्याने प्रॅक्टिकल करून दाखवलं पाहिजे. दोन हजार दोन वर्षापूर्वी लाल कांद्याचे भाव अतिशय पडलेले असताना शेतकऱ्यांनी आंदोलनं केले म्हणून त्याला अनुदान दिलेलं होतं. ते अनुदानाचे पैसे सुद्धा अजून दोन वर्षापूर्वीचे शेतकऱ्यांना म्हणजे निम्म्या शेतकऱ्यांना अजून त्याचे पैसे सुद्धा देण्यात आलेले नाही. बातमी फक्त छापलेली आहे की लवकरच मिळणार, परंतु ते लवकरचचा अर्थ आता जेणे त्याने आपल्या पद्धतीने समजून घ्यावा. तर हे असे कांद्याचे भाव का पडले? वास्तविक थोडे जरी कांद्याचे भाव वाढले तरी नरेंद्र मोदी सरकार लगेच झोपेतून जागं होतं आणि कांद्याची निर्यात बंदी करतं. आता ह्या निर्यात बंदीच्या चुकीच्या धोरणांमुळं, चुकीच्या म्हणजे दोन अडीच हजार हा कांद्याचा एका क्विंटल कांद्याचा उत्पादन खर्च आहे. मग दोन हजार अडीच हजारपेक्षा जास्त भाव मिळणं एका क्विंटलला हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. परंतु तरीसुद्धा तितके सुद्धा भाव नरेंद्र मोदी आणि भाजपच्या पोटामध्ये दुखतात आणि लगेच ते भाव पाडतात, निर्यात बंदी करतात आणि बेभरवशाची निर्यात बंदी म्हणजे बाहेरचे जे देशात निर्यात केली जाते त्या देशांना अगोदर वास्तविक आठ दिवस पंधरा दिवस अगोदर सूचना देणं अपेक्षित असतं की आम्ही ह्या तारखेपासून कांद्याची निर्यात बंद करणार आहोत. परंतु तसं न करता अचानक निर्यात बंदी केल्यामुळं त्या देशांनी आता वेगवेगळ्या ठिकाणची दुसरे बाजारपेठा शोधल्या. बांगलादेश सारख्या राष्ट्राने सुद्धा वेगळ्या बाजारपेठ शोधल्या. बांगलादेश हा सगळ्यात मोठा कांद्याचा आपला निर्यातदार देश होता, म्हणजे तिथं वीस ते तीस टक्क्यापर्यंत कांद्याची निर्यात केली जात होती आपल्या एकूण कांद्याच्या उत्पादनातली. म्हणजे परिणामी पंचवीस तीस टक्के कांद्याचे दर हे वाढत होते. ते आता दर निर्यात बंदी बांगलादेशला असल्यामुळं ठप्प झालेले किंवा कांद्याचे भाव हे पडलेले. कायम कायम कधी कधी काय केलं जातं, निर्यात बंदी सांगितली जाते, निर्यात उठवलेली असं सांगितलं जातं, परंतु त्याच्यावर शुल्क लावलं जातं. कांद्याचे समजा एक क्विंटल कांदा जर शंभर रुपयाचा असेल तर त्याच्यावर चाळीस रुपये अतिरिक्त टॅक्स लावला जातो नरेंद्र मोदी सरकारकडून. म्हणजे चाळीस चाळीस साठ साठ टक्केपर्यंत निर्यात शुल्क लावून कांदा निर्यात कसा होणार नाही असे पण फंडे यांनी वारंवार केलेले. आता ग्राहकांना योग्य किंवा कमी दरात शेतमालाचे भाव किंवा शेतमाल मिळाला पाहिजे असं या सरकारचं धोरण आहे. म्हणजे सगळ्याच आता हा कांद्याचाच प्रश्न नाही, आपण कांद्याबद्दल आज जरी बोलत असलो या व्हिडिओमध्ये, परंतु इतर दुसऱ्या सगळ्या शेतमालाच्या बाबतीत त्यांचं धोरण असं आहे की स्वस्तात त्यांना शेतमाल मिळाला पाहिजे. ज्यावेळेस लोक त्यांना विचारतात की तुम्ही भाव पडले, आता तुम्ही याच्यावर का काय निर्णय घेणार, तर ते सांगतात आम्हाला एकशे चाळीस कोटी लोकांचा विचार करायचा आहे. मग मला हा प्रश्न विचारायचा आहे, एकशे चाळीस कोटी लोक काय आमच्या कांद्याला पाणी भरायला आलेले नाही, रात्री रान बांधायला येते का येते नाही एकशे चाळीस कोटी, मग त्यांचा विचार का करायचा? म्हणजे कांद्याच्या भावाला योग्य भाव शेतकऱ्यांना मिळणं हा त्याचा अधिकार आहे, परंतु तो भाव शेतकऱ्यांना न मिळता त्याने रात्री दिवस करून कांदे पिकवलेले असतात आणि त्याचा फायदा हे सरकार मात्र ग्राहकांना मिळवून देतं, त्याचा नफा त्यांना स्वस्तात शेतमाल देतं किंवा स्वस्तात कांदे पुरवतं. आणि नाफेड एन सी सी एफ हा तर मोठा घोटाळाच आहे, ते तर आपण बघितल्याचे वारंवार. त्याच्यात यांनी वारंवार फ्रॉड केलेले, भ्रष्टाचार केलेला आहे. स्वस्तात कांदा घ्यायचा आणि तो पुन्हा बाजारात आणायचा भाव वाढल्यानंतर, अशी यांची हे जे धोरण आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसवलेलं भूत आहे नाफेड आणि एन सी सी एफ. स्वस्तात किंवा योग्य मा माफक दरात कांदा मिळणे हे कुठल्याही ग्राहकाचा अधिकार नाही. वास्तविक कांदा ही काही जीवनावश्यक वस्तू नाही आहे. कांदा नाही खाल्ला म्हणून लोक जगूच शकत नाही अशी परिस्थिती नाही आहे. कांदा न खाता सुद्धा लोक जगू शकतात. कांदा हे मुख्य अन्न नाही, तो मसाल्याचा पदार्थ आहे. मग इतर दुसरे मसाल्याचे पदार्थ आहेत त्याचे भाव प्रचंड वाढलेले असताना त्याच्याबद्दल सरकारला काही देणं घेणं नाही आहे. किंवा पेट्रोलचे भाव जीवनावश्यक वस्तू आहे वास्तविक पेट्रोल प्रत्येक नागरिकाला पेट्रोलची गरज असते, परंतु कधीही त्याच्याबद्दल त्याचे भाव वाढलेले असताना सरकार मात्र ते काही स्वस्तात कोणाला देत नाही, परंतु कांदे मात्र स्वस्तात विकण्याचा धंदा यांनी सुरू केलेला आहे. हा शेतकऱ्यांच्या मुळावर आलेला आहे. मागं दीड महिन्यापूर्वी एक पाशा पटेल समिती तयार केलेली होती. पाशा पटेल हा कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे आणि पाशा पटेल हा मुसलमान आहे. आता मी मुसलमान का म्हणतोय, कारण तथाकथित हिंदुत्ववादी सरकार आहे. मग पाशा पटेल सारखा मुस्लिम व्यक्ती कशाला अशा कमिटीचा अध्यक्ष करायचा? तो राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे, त्याने कुठल्याच शेतमालाला भाव मिळवून दिलेले नाही, त्याचा हा जिहाद असू शकतो. आता मला नाही माहिती, हे देवेंद्र फडणवीस यांनाच विचारलं पाहिजे, असा मुस्लिम व्यक्ती कसा काय चालू शकतो, जो भाजपचा माजी आमदार आहे सय्यद उस्मान पाशा पटेल. ती कमिटीचं काय झालं, कांद्याच्या धोरणासाठी कमिटी बनवलेली होती आणि त्या कमिटीने अजूनही कुठलाही निर्णय याच्या संदर्भात केलेला नाही आहे. राज्य कांदा उत्पादक संघटनेनं आता फोन करो आंदोलन बारा सप्टेंबरपासून सुरू केलेले. वास्तविक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे आणि त्याच्याबद्दल जाब विचारणं हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या फोन करो आंदोलनात सामील होऊन आपल्या स्थानिक असेल किंवा जो कुणी असेल त्याला बाहेरच्या राज्या जिल्ह्यातला जरी असला आमदार खासदार सत्ताधारी पक्षातला तर त्याला जाब विचारला पाहिजे. काल छगन आज छगन भुजबळ हे मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले कांदा दराबद्दल. मला वाटतं कदाचित कांद्याचा प्रश्न येणाऱ्या दोन चार दिवसात अतिशय गंभीर होऊ शकतो अशी परिस्थिती असल्यामुळं म्हणजे भाव खाली यायला लागलेले, शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढायला लागलेला आहे आणि तिकडे नेपाळमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली म्हणून यांना आता भीती वाटायला लागलेली का काय, नेपाळसारखं नको व्हायला बुवा, म्हणून छगन भुजबळ मुख्यमंत्र्याला भेटायला गेले की कांदा प्रश्नावर काहीतरी करा. परंतु जाणून बुजून भाव पाडल्यानंतर आता कुठेतरी पोचारा फिरवायचं काम आता भुजबळ करू राहिले. वास्तविक तीन चार महिने कांदे स्वस्तात विकले गेले, त्याच्याबद्दल मात्र त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं आणि आता ते नेपाळची परिस्थिती, राज्यात शेतकऱ्यांच्या मनात वाढलेला असंतोष आणि खाली जाणारे भाव बघून ते आता मुख्यमंत्र्याला भेटायला गेले. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं? चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट याच्यामध्ये अवश्य करा, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न ह्या चॅनलवर आपण वारंवार मांडत असतो. धन्यवाद.